गुंड बंडू आंदेकर पुणे महापालिका निवडणूक लढवणार. कारागृहात राहून आंदेकर कुटुंब निवडणूक लढवणार. पुण्यातील विशेष मकोका न्यायालयाने दिली परवानगी. राष्ट्रवादीच्या आमदारांची आज डिनर डिप्लोमॅसी. नागपुरात हिवाळी अधिवेशनासाठी आलेल्या आमदारांसाठी अजित पवारांकडून जेवणाचा खास बेत. मुंबईतील गोपी बिर्ला मेमोरियल स्कूलच्या कार्यक्रमाला अमृता फडणवीस राहणार उपस्थित. संध्याकाळी 4 वाजता कार्यक्रमाचं आयोजन. शीतल तेजवानीची आज पोलीस कोठडी संपणार. आज पुन्हा न्यायालयात केलं जाणार हजर. पुण्यात राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांकडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील कार्यकर्त्याला धमकी. बाबूराव आणि समीर चांदेरे यांनी मिळून शिवीगाळ, धमकी आणि मारहाण केल्याचा आरोप. दोघांविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. साताऱ्यातील सावित्रीबाई फुले प्रशिक्षण केंद्राला 110 कोटींची मंजुरी. राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाने केली मंजुरी. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणाऱ्या मीरा नागपूर रस्त्याचं काम अंतिम टप्प्यात. दाभोळ येथील पूल आणि घाट कटिंग अंतिम टप्प्यात. छत्रपती संभाजीनगर शहराला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्याने मोठ्या प्रमाणात पाणी वाया. प्रशासनाकडून दुरुस्तीचं काम सुरू. सातारा जिल्ह्यात थंडीचा कडाका कायम. महाबळेश्वर इथं 8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन. नागपूरमध्ये हलबा समाजाचं आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी टायर जाळत घोषणाबाजी.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.